नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव हनुक सिद्धू वग्गेनवरू आहे. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय आहे. मी तुम्हाला आज मानवी हक्क या विषयावर थोडीशी माहिती देणार आहे. मानवी हक्क म्हणजे काय? मानवी हक्क हे माणसाचे मूलभूत हक्क असते. जर आज आपण शिकू शकतो, आज जर आपण आपल्या हक्कासाठी लढू शकतो, जर आज आपण चांगलेपणे समाजात बोलू शकतो, तर ते फक्त आणि फक्त right to life, right to speech, freedom to speech, freedom to slavery या सर्व मानवी हक्कांमुळे. मानवी हक्कांचे काही प्रमुख नावं मी तुम्हाला आता सांगितले. मानवी हक्क हे खूप महत्त्वाचे आहे. मानवी हक्क हे आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे मानवी हक्क नाही तर आपण शिकू शकत नाही. मानवी हक्क नसेल तर आपण बोलू शकत.